नमस्कार मंडळी, SuruArts Creation Official या दागिन्यांच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण ज्वेलरी घडवण्याचं काम करतो, त्याचबरोबर पॉलिश आपली फॅक्टरी आहे. गणपतीचे ज्वेलरी होलसेल दरामध्ये तुम्हाला घाऊक डायरेक्ट फॅक्टरीमधून माल मिळू शकतो. जरी तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तरी किंवा होलसेल प्राईजमध्ये खरेदी करायचं असेल सिंगल पीस तरी आपलं छोटं कारखाना आहे. 7 ते 8 कारागीर ॲट अ टाईम कामं करतात तिथे. तर पूर्ण 1 ग्रॅम प्लेटेडमध्ये ही ज्वेलरी असते, प्लेटिंग असते त्याला, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे त्याचे पॉलिश टिकते. जवळजवळ 10 वर्ष याची लाईफ असते पॉलिशची. हे बघा कशी डाय आहे, त्याची पॉलिश कसं करतात तो व्हिडिओ आपण टाकलेलाच आहे. ज्वेलरी कशी बनते, पॉलिश कशी करते याचे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही टाकत असतो. तर तुम्ही यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेज आहे ते फॉलो करा. अशाच नवीन नवीन दागिन्यांसाठी तुम्ही आपलं पेज फॉलो करून ठेवा. तर हे बघा, पूर्ण कॉपर आणि पितळ या दोन मटेरियल वापरून आपण गणपतीचं डोम मुकुट बनवलेलं आहे. पूर्णपणे प्युअर कॉपरमध्ये हे काम होतं. सोल्डरिंग बघा किती रिस्की असतो. पूर्ण सोल्डरिंग करताना गॅस सिलेंडरच्या मदतीने ती गॅस यूज करून त्याला सोल्डरिंग केलं जातं. एक एक दागिना घडवण्यासाठी खूप बारकाईने काम केलं जातं. अस्सल सोनार असणारे कारागीर आपल्याकडे इमिटेशन ज्वेलरीमध्ये कारागीर हे काम करत असतात. त्याचप्रमाणे सोल्डरिंग केल्यानंतर ते जॉईंट कसं करतात, डिझाईन त्यांना दिलेली असते. रॉ बेसवरती छोटे छोटे प्रोडक्ट सोल्डरिंग करणे म्हणजे खायचं कामं नाही आहे, तर त्यासाठी खूप मेहनत आणि प्रॅक्टिस लागते. प्रत्येक पीस हा छोट्या छोट्या पार्टप्रमाणे तो जॉईंट करून पूर्ण त्याची डिझाईन घडवली जाते. त्याच्यानंतर ती प्लेटिंग कशी करतात त्याचा व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ती आपल्यासमोर डिस्प्लेला शो केली जाते. दागिन्यांच्या डिझाईनप्रमाणे त्याची आणि मेकिंगप्रमाणे त्याचे चार्जेस असतात. होलसेल दरामध्ये आपण डायरेक्ट कस्टमरला पण प्रोव्हाइड केलेले आहेत. आपले 3 शोरूम आहेत, घाटकोपर, पनवेल आणि नेरूळ. अशा ठिकाणी आपण खूप बल्क ऑर्डरसुद्धा रिसीव केलेले आहेत. प्रत्येक पीसला बघा किती वेळ लागतो. एक कारागीर मोठी जर कंठी असेल 4 ते 5 फुटाच्या गणपतीची, तर दिवसाला एकच कंठी बनवण्याचं काम करू शकतो. तिथे AC चालत नाही आहे, त्यामुळे खूप गरमीच्या ठिकाणी असं हे काम होतं. एवढं वर्कलोड असल्यामुळे कारागीर त्याच ठिकाणी राहतात. बघा कसा सुंदर मुकुट त्यांनी बनवलेला आहे. असे मुकुटला मागे कमानी सुद्धा दिलेली आहे. हे मुकुट 2 ते 3 फुटाच्या गणपतीसाठी आपण नवीन डिझाईन बनवलेले आहेत या वर्षीसाठी. तुम्ही शॉपला व्हिजिट करा. तर अशा प्रकारे आपण पितळ आणि कॉपरवरती फॉर्मिंग प्लेटिंग करून दागिने बनवण्याचं काम करतो. आम्ही दागिने विकण्याचं काम करतो, पण त्यामागचे जे कारागीर आहेत त्यांचं कसब, कौशल्य, मेहनत प्रत्यक्ष तुमच्यासाठी आम्ही बघण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. साध्या छोट्या वायर आणि मण्यापासून एवढे छान दागिने बनवले जातात, कारागीर घडवले जातात दागिने, तेव्हा असं लक्षात येते की प्रत्येक दागिने घडवण्यामागे कलाकाराचा तो पूर्ण श्वास असतो. हाताने दागिने घडवणे, डिझाईन, बोल्डिंग, स्टोन सेटिंग, त्याचप्रमाणे वेल्डिंग आणि मग शेवटी फिनिशिंगचं काम केलं जातं. त्यावर तास करणे, डलशल करणे, तास केल्याशिवाय दागिन्यांना चमक येत नाही. त्याचप्रमाणे दागिन्यांचं जे खरं सौंदर्य आहे ते यंत्रापेक्षा कारागीरच्या हातामध्ये आहे. हे आज अगदी प्रत्यक्षात तुम्हाला दाखवता आले. हे फक्त दागिने नाही आहेत, तर प्रत्येक तुकड्यामध्ये कारागीरची मेहनत, वेळ आणि त्यांचं प्रेम गुंतलेले आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपलं SuruArts Creation Official हे पेज तुम्ही फॉलो करून ठेवा. नवीन नवीन युनिक व्हिडिओज तुमच्यासाठी आम्ही सादर करतच असतो. नवीन नवीन दागिन्यांचं कलेक्शन कसे बनतात, कशी पॉलिश होते हे तुम्हाला आम्ही दाखवत असतो. हे कोणी एकही माणूस करू शकत नाही. हे दागिने पूर्ण टीमवर्क असल्याशिवाय बनणे इम्पॉसिबल आहे. जेव्हा हे दागिने प्रत्येक कस्टमरच्या घरी जातात आणि आम्हाला छान छान असे चांगले व्हॅल्युएबल फीडबॅक देतात, तेव्हा आम्हाला असं वाटतं की हे केवळ दागिने नाहीत तर आमच्या मेहनतीचं फळ आहे. तुम्हाला देखील माझ्यासारखंच अनुभवता आला असेल की प्रत्येक दागिना घडवण्यामागे एका कलाकाराची कहाणी दागिना सांगून जातो. तुम्ही आत्तापर्यंत फक्त दागिने सॅकचे घातलेले आहेत SuruArts Creationचे, पण प्रत्यक्षात त्याच अनुभवता आले तुम्हाला या व्हिडिओमार्फत. फॅक्टरीमधले कलाकाराचे प्रत्येक हात हे आपलं काम प्रेमाने करत होते. तांब्याची किंवा धातूची एक साधीशी पट्टी किंवा साधंसं छोटं मणी, वायर बोलू शकता तुम्ही, जे की बाजूला दाखवलेले आहे बघा. अशा छोट्याशा मेटलच्या तुकड्याचं हळूहळू डिझाईनमध्ये रूपांतर करून खूप छान असे बाप्पाचे नेकलेस आम्ही रेडी केलेले आहेत. हे रॉ मटेरियल कॉपर बेसमध्ये प्रॉपर बनवले जातात. त्यानंतर ते प्लेटिंग करून तुमच्यासोबत सादर केले जातो आम्ही. सुरुवात एका छोट्याशा धातूने होते, पण त्यावर कलाकार त्यांच्या जादूची छपाई उमटवत असतो. डिझाईन करताना बघून मन अगदी अभिमानाने भरून येतो. कारागिरांच्या नजरेतील आत्मविश्वास, त्यांच्या हातातील सफाई आणि मनापासून केलेलं काम पाहताना असं वाटतं की हे केवळ फक्त दागिना नाहीये, तर हाताने विणलेलं एक स्वप्न आहे. आणि आज हे प्रत्यक्ष तुम्हाला दाखवताना मलाही फार अभिमान आहे की मी हे तुमच्यासमोर सादर करताना मलाही खूप छान वाटलं की माझी आतापर्यंतची जी बॅक टीम आहे ती कशा पद्धतीने काम करते तुमच्यासमोर नवीन नवीन दागिने आणण्यासाठी, ते तुमच्यासमोर सांगताना मला शब्दच उमटत नाही आहेत. तरी मी तोडक्या मोडक्या शब्दामध्ये तुमच्यासमोर ते सादर केलेले आहे की आम्ही जे दागिन्यांचं दाखवण्याचं काम आहे, पण त्यामागचं जे कौशल्य कारागीरचं आहे ते मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला थोडक्यात स्पष्ट केलेलं आहे. याप्रमाणे बघा कसा बेस आहे, त्याला आपण मोम लावलेला आहे, मेण लावलेला आहे आणि त्या मेणावरती आपण विविध प्रकारचे दागिन्यांचे कॉपरचे पार्ट ठेवून अशा प्रकारचा दागिना तयार करतो. हे तर मंडळाच्या गणपतीचं काम आपण पाहिजे त्या साईजमध्ये कस्टमाइज करून देतो. तर तुम्ही ह्या वर्षी जर प्लॅन करत असाल, आता टाईम कमी आहे, तर नेक्स्ट इयर जरी तुमच्याकडे टाईम असेल तर हे दागिने तुम्हाला पाहिजे त्या डिझाईनमध्ये आम्ही बनवून देतो. आपल्याकडे रेडी पण असतात शॉपमध्ये मोठ्या मोठ्या मंडळांचे गणपतीचे सगळे दागिने, गौराईंचे दागिने अशा प्रकारे रॉ रेडी झाल्यानंतर तो प्लेटिंग केल्यानंतर खूप झळाळी येते, चकाकी येते त्या दागिन्यांना. रिअल गोल्डला मागे टाकणार असे हे दागिने आपले कसे वाटले, व्हिडिओ बघून कसं वाटलं हे नक्की कमेंटद्वारे कळवा.